जोक नव्हती शिवसेना फोडणं, पंतांनी करून दाखवलंय. साधी गोष्ट आहे का? याच्यावर आपण चर्चा कधी करणार? साधी गोष्ट नाही. पंतांनी राष्ट्रवादी सुद्धा फोडून दाखवली. साधी गोष्ट आहे का? पंतांनी ज्या वेळेस या महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ताधारी म्हणून एंट्री केली त्यावेळेस पासून तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये जे जे प्रस्थापित घराणी सुद्धा होती ती सुद्धा पळवली. पळवली का नाही पळवली? आमदार पळवले नाही, खासदार सुद्धा पळवले नाही. अहो, इतकं बेकार ताणून ताणून त्या ठिकाणी राजकीय नामोहरण करून टाकलंय. साधं गुवाहाटीला सुद्धा घेऊन गेले नाही. म्हणजे ते डोंगर दाखवले नाही किंवा त्या नद्या, हॉटेल, तिथं सगळं मस्त वाल राहणं पिणं काही दाखवलं नाही. पंतांनी एवढा परफेक्ट राजकीय गेम केला की साहेबांना साधं काही सुचलं सुद्धा नाही. पंत किती तरबेज असावेत, कदाचित पंत त्यांच्या वयाच्या निम्मेच असावेत, तरी पंतांनी बरोबर जे काही षडयंत्र रचलंय, जी काही यंत्रणा पंतांच्या पाठीशी उभं राहिली आणि जी काही यंत्रणा पंतांनी ज्या पद्धतीनं हाताळली, पंतांनी खरं तर कौतुकास पात्र असणारं काम केलंय असं म्हणायला हरकतच नाही. ज्या व्यक्तीचं कुणाशीही जमत नाही, जुळत नाही, ज्या व्यक्तीवर लोक म्हणजे सरळ मार्गी किंवा आक्रमक किंवा सडेतोड बोलणारा माणूस म्हणून ज्यांची ख्याती आहे, अशा माणसाला कुठल्या तरी एखाद्या गोष्टीच्या कचाट्यात पकडणं, त्याला आपल्या कळपात आणणं, त्याला आपल्यासारखं बोलायला लावणं आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्याबरोबर त्याच्यासोबतचे जे काही सगळे सोयरे आहेत, जे काही चेले चपाटे आहेत, या सगळ्यांना सुद्धा त्याच ह्याच्यात बांधून ठेवणं, हे जे काही पंतांचं स्किल आहे ना, चॅलेंज नाही साहेब. पंत उद्याचे प्रधानमंत्री फिक्स आहेत हे लक्षात ठेवा. हा संतोष शिंदेचा शब्द आहे. पंतांनी जे काही राजकारण केलंय, महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं भागदाड पाडलंय, महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय चोरी केली आहे, पंत शंभर टक्के प्रधानमंत्री पदाच्या शर्यतीत येतील. अजून दोन टर्म थांबा आणि दोन टर्म थांबेपर्यंत पंतांना हवं ते सुद्धा मिळणार आहे. कदाचित हीच परिस्थिती आहे, दुसरं असं काही नाही. कारण ज्या पद्धतीचं राजकारण मित्रांनो, ज्या पद्धतीच्या घाणेरड्या पद्धती, ज्या पद्धतीची राजकीय हिंमत, इथल्या महाराष्ट्राचं राजकीय अस्तित्व डिस्टर्ब करण्यासाठी ज्या ठिकाणी वापरली जाते, अशी घाणेरडी कूटनीती आतापर्यंत कधीच घडली नाही. संस्कारक्षम राजकारण होतं. पंतांनी ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ताधारी म्हणून एंट्री केली त्यावेळेस पासून तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये जे जे प्रस्थापित घराणी सुद्धा होती ती सुद्धा पळवली. पळवली का नाही पळवली? आज पंतांचा एवढा दरारा आहे, जेवढे काही कुठल्याही पक्षातलं प्रस्थापित घराणं असू द्या, मग ते सहकार क्षेत्रात असू द्या, राजकीय क्षेत्रात असू द्या, बँकिंग क्षेत्रात असू द्या, कुठल्याही अर्थकारण क्षेत्रातला माणूस पंतांच्या टीम मध्ये आहे. हे पंतांचं कौतुक आहे. बाकीचे घाबरून गेलेले आहेत, बाकीचे फायद्यासाठी गेलेले आहेत, बाकीचे सुरक्षा कवच म्हणून गेलेले आहेत. पण पंतांनी ही खिळी स्वतःच्या स्वकीयांच्या पायावर सुद्धा दगड मारणारी सुद्धा आहे. पंतांना दुसऱ्यांनाच द्यावं लागतं. पंतांनी मुख्यमंत्री पद दुसऱ्याला दिलं, पंतांनी मंत्रीपद दुसऱ्याला दिलं, पंतांनी बऱ्याच महत्वाच्या गोष्टी सुद्धा दुसऱ्याला दिल्या. सत्तेची सूत्र आपल्या ताब्यात आहेत, परंतु पंतांना जे साध्य करायचंय, जे वरिष्ठांचा आदेश आहे तो प्रमाण मानून पंतांनी प्रामाणिकपणे काम केलं. मला वाटतं पंतांचं सुद्धा या माध्यमातून कौतुक केलं पाहिजे. जो काही षडयंत्र रचलंय, जो काही अरे लोक ज्यावेळेस झोपतात त्यावेळेस पंत बाहेर पडतात आणि लोक ज्यावेळेस झोपेतून उठतात सकाळी पंत घरी येतात. रात रात्रीच्या अंधारामध्ये, रात्रीच्या काळोखामध्ये ज्या पद्धतीचं पंतांनी राजकारण शिजवलं महाराष्ट्रात, षडयंत्र केलं किंवा मुंबईमध्ये जो काही व्यूहरचनेचा त्या ठिकाणी कळस रचला तो महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना समकालीन त्या त्यावेळेस कळलं सुद्धा नाही. जोक नव्हती शिवसेना फोडणं, पंतांनी करून दाखवलंय. साधी गोष्ट आहे का? याच्यावर आपण चर्चा कधी करणार? साधी गोष्ट नाही. पंतांनी राष्ट्रवादी सुद्धा फोडून दाखवली. साधी गोष्ट आहे का? हे वयाचं किंवा हे बाकीचं. अहो, काल परवाचं तर स्टेटमेंट असं होतं की त्यांनी आता राहूच नाही इथपर्यंत होतं का नाही जिवारी लागण्यासारखं. पण त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता कुणाच्या बाजूनं जायचं, दादा की साहेब, ह्या गोंधळात कार्यकर्ते इधर का ना उधर के आहेत. आणि मग साहेबांचे कार्यकर्ते दादाच्या विरोधात लढू शकत नाही आणि दादांचे कार्यकर्ते ज्यांच्या सावलीत वाढलेत त्यांना भडाभडा काही बोलायला तयार आहेत, कारण त्यांना तिथं सत्तेची चव मिळते, सत्तेची ऊब मिळते. आणि साहेब, सत्तेपुढं काही शानपण चालत नाही.
पोरगा जर चांगला असेल, आई वडिलांनी जर त्याच्या हातात कारभार दिला तर तो चांगला संसार किंवा तो कारभार चालवतो. पोरगा जर टुकार असेल पण त्याला सगळे सूत्र हातात पाहिजे असतील, त्यावेळेस त्याची काम करण्याची पद्धत आणि आई वडिलांच्या पोटातली धडधड ही लगेच लक्षात येते. इथं तर फार वेगळं आहे, इथं तर सगळे हिसकावून घेतलंय, दरोडा टाकलाय, सगळं मलाच पाहिजे. कदाचित हा त्यांच्या सगळ्या गोष्टीचा विचार न करता, संस्कारांचा चुराडा करता जे काही घडलंय, घडवलंय आणि घडवण्याच्या प्रयत्नामध्ये पंतांनी जे काही यश मिळवलंय हे फक्त तेच करू शकतात. माझं या माध्यमातून ओपन चॅलेंज आहे आणि माझं खुलं आव्हान सुद्धा आहे. पंतांव्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये असा राजकीय गोंधळ दुसरा कुणीही करून दाखवा किंवा करणारा दुसरा माणूस दाखवा, अजिबात नाही, हिंमतच नाही. पंतांनी ते करून दाखवलं. हे चांगलं का वाईट हे तुमचं तुम्ही शोधत बसा, पण महाराष्ट्रात हे घडलंय. इतर कुठला नेता आहे का जो सगळ्यांना अशा पद्धतीने आपल्या कळपात ओढू शकतो? मग कोल्हापूरचा कुठलाही मोठा नेता असू द्या, पंतांच्या ताब्यात आहे. नगरचा कुठलाही मोठा नेता असू द्या, पंतांच्या ताब्यात आहे. सोलापूरचा कुठलाही नेता असू द्या, पंतांच्या ताब्यात आहे. धाराशिव असेल, लातूर असेल, संभाजीनगर असेल किंवा सातारा असेल, कुठलाही मोठा नेता असू द्या, पंतांच्या ताब्यात आहे. हे कशावरून होऊ शकतं? पंतांव्यतिरिक्त दुसरा माणूस हे सगळं करू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. आणि मग हे जर होणार नसेल, हे जर करू शकत नसतील तर समजायचं पंतच ग्रेट आहेत, पंतांपेक्षा मोठं कुणी नाही. पंतांनी जे ठरवलंय, पंतांनी जे केलंय, पंतांच्या डोक्यापुढे कुणाचंही डोकं त्या ठिकाणी टिकू शकत नाही, ते वास्तव आहे. आणि ही हिंमत महाराष्ट्रामध्ये पंतच करू शकतात. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं, पंतांच्या खेळीपुढं सगळे गपगार झाले. अरे देशाचे नेते, देशाचं नेतृत्व म्हणणारे सुद्धा पंतांच्या व्यूहरचनेपुढं अक्षरशः हतबल झाले. कारण फार मोठी शक्ती, अदृश्य शक्ती ही या सगळ्या व्यूहरचनेच्या पाठीशी आहे. नाही लोकांना त्या ठिकाणी जोडता आलं, नाही लोकांना त्या ठिकाणी सांभाळता आलं, नाही लोकांना त्या ठिकाणी सगळं देता आलं. एक तरी करू शकतो. जी विचारधारा असते ती फार मोठ्या मोठी आणि महत्वाची असते. पण विचारच पायदळी तोडून जर सेटलमेंट होत असेल तर मित्रांनो याच्यावर विचार मंथन केलं पाहिजे. आणि पंतांनी त्यांच्या विचारासाठी, पंतांनी त्यांच्या राजकीय हितासाठी, पंतांनी राजकीय व्यूहरचनेमध्ये सगळ्यांना गुरफटून टाकून स्वतः यशस्वी झालेत. ही गोष्ट साधी नाही, ही गोष्ट सहज घडलेली नाही. आणि या गोष्टीच्या माग बरेच नेते ताकदीनं काम करत आहेत.
उदाहरण आहे, लाखोंचे मोर्चे निघाले, पंतांनी सगळे मोर मोर्चे सायलेंट करत आले, त्यांची लोक मग त्याच्यात पाठवली आणि जी काही सरकार विरोधी धार होती ती बरोबर सायलेंट केली. मोर्चा कुठ कुठलाही कुणाच्याही आणि कोणत्याही समाजाचा असू द्या, सगळे मग मुक मोर्चेच्या निमित्ताने शांतत गेले. ही जी खेळी असते ही समाज हिताची पण असते, राजकीय हिताची सुद्धा असते आणि बुद्धीच्या चातुर्याची सुद्धा असते. हे कळणार नाही कुणाला, त्या नजरेने कुणी पाहणार नाही. कदाचित मी बोलतोय, मला म्हणतील नाही नाही तुम्ही काहीतरी सांगता, असं होणारच नाही. त्यांचं जे प्लॅनिंग आहे ते फार डेंजर आहे, तिथं तुम्ही टिकू शकत नाही. आणि हे महाराष्ट्रात घडतंय आणि पंतांच्या खेळीवर महाराष्ट्र बदलतोय, हे विचार करण्यासारखं आहे. तुम्ही पण विचार करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.